नमस्कार मित्रांनो, उद्या होणाऱ्या 61 फाटी माळशिरस हिंद केसरी मैदानात कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुरचा पैरा कोणासोबत आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तसेच मित्रांनो, लखनचा पैरा कोणासोबत आहे, अर्जुनचा पैरा कोणासोबत आहे, भुंगाचा पैरा कोणासोबत आहे, तसेच घरनिकीचा राजाचा पैरा कोणासोबत आहे, असे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत 5 जणांचे पैरे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम तुम्हाला मी सांगणार आहे मथुरचा पैरा. तुम्हाला तर माहितीच आहे, गेल्या वर्षीचा 61 फाटी माळशिरस हिंदकेसरी 1 नंबरचा मानकरी मथुर आणि सर्जा. मित्रांनो, यावेळी उद्या मथुर आणि सर्जा वेगवेगळ्या पैरात दिसणार आहे. सर्जा तर बकासूर संघ उद्या पलताना दिसणार आहे. मग मथुर कोणासोबत? तर मित्रांनो, मथुर माझ्या अंदाजे मला आता मिळालेल्या माहितीनुसार मथुरचा पैरा असणार आहे महाकाल किंवा घोटचा सर्जा. जास्त करून महाकाल आणि मथुर हीच जोडी उद्या 61 फाटा माळशिरस हिंदकेसरी मैदानात पलताना दिसू शकते. जर महाकाल नसला तर घोट सर्जा, पण मला आत्ताच माहिती मिळाली की मथुरचा पैरा हा महाकाल असू शकतो. तर मी तुम्हाला दुसरा पैरा सांगणार आहे अर्जुनचा, जो टॉपमध्ये आता पळणारा तुफान वेगाने अर्जुन. तर मित्रांनो, अर्जुन पळणार आहे वडकीचा कॉकटेलसोबत. वडकीचा कॉकटेल आणि अर्जुन ही जोडी उद्या 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तिसरा पैरा सांगणार आहे लखनचा. तर मला आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार लखनचा पैरा असणार आहे द्वारलीचा हरण्या. द्वारलीचा हरण्या आणि लखन ही जोडी उद्या माळशिरस 61 फाटा हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. चौथा पैरा सांगणार आहे भुंगा, जो बिंदोरचा पब्लिकचा बादशाह भुंगा. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार भुंगाचा पैरा आहे ओगलेवाडीचा तेजा. ओगलेवाडीचा तेजा आणि भुंगा ही जोडी उद्या माळशिरस 61 फाटा हिंदकेसरी मैदानात पलताना दिसणार आहे. पाचवा पैरा सांगणार आहे घरनिकीचा राजाचा. तर मित्रांनो, घरनिकीचा राजाचा पैरा असणार आहे लक्ष्मणराव सोबत. लक्ष्मणराव आणि घरनिकीचा राजा ही जोडी उद्या 61 फाटा माळशिरस हिंदकेसरी मैदानात पलताना दिसू शकते. हा फक्त माझा अंदाज आहे. लक्ष्मणराव आणि घरनिकीचा राजा ही जोडी उद्या दिसणार आहे. असे टोटल मित्रांनो, आज तुम्हाला टोटल 6 पैरे सांगितलेले आहेत. पहिला पैरा सांगितला होता म्हणजे बकासूर आणि सर्जा ही जोडी पलताना दिसणार आहे. दुसरा पैरा मथुरचा पैरा, मथुर घोटचा सर्जा किंवा महाकाल सोबत पलताना दिसणार आहे. तिसरा पैरा अर्जुन आणि कॉकटेल ही जोडी पलताना दिसणार आहे. चौथा पैरा लखन आणि हरण्या ही जोडी पलताना दिसणार आहे. पाचवा पैरा भुंगा आणि तेजा ही जोडी पलताना दिसणार आहे. आणि सहावा पैरा घरनिकेचा राजा आणि लक्ष्मणराव ही जोडी पलताना दिसणार आहे. असे मित्रांनो तुम्हाला टोटल 6 पैरे सांगितलेले आहेत. धन्यवाद मित्रांनो.